नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत बालाजी मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे ट्रॅक्टरचे स्पेअर पार्टसुद्धा येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत जॉन डिअर 5050D या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2016चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, ट्रॅक्टरला समोरील बाजूस मजबूत असा बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही, तरी पण आपण इथे येऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊन ते पाहू शकता. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 14/9/28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या, याही चाकाला मजबूत असं वेट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे, जॉन डिअर 5050D. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. तर जॉन डिअर 5050D हे मॉडेल 2016चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,50,000 रुपये. किंमत आहे 4,50,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 575 DI sarpanch. हे मॉडेल 2010चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस नवीन बंपर आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. समोर टायरची 100% नक्षी आहे.
रिमोट टायर आहेत. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 575 DI हे मॉडेल 2010चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3 लाख रुपये. किंमत आहे 3 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा 575 DI हे मॉडेल 2011चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13/6/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर रिपेंट आहे. तर महिंद्रा 575 DI हे मॉडेल 2011चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,80,000 रुपये. किंमत आहे 2,80,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर बालाजी मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याची वेळी कॉल करा. ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.